हा, कसं आहे ना, तुमचा जेवढा जोराचा आवाज तेवढी जोराची माझी गवळण. हा, आता बघा, आता मी इथं काय माशा मारायला नाही आले, बरोबर? खदलवायला चालले. पहिली गोष्ट, मी तर इथे खदलवायला आले, बरोबर? गवळण अशी खदलवायची, अशी खदलवायची की बुवाचं तिथं जर तिथं ताक असेल तर तिथं लोणी झालं पाहिजे घुसळून घुसळून, बरोबर? आता हा बुवा आहे ना सणस बुवा, जराशी घेते हो बुवाला गवळणीतच. आता नाही घेणार तर कधी घेणार? मग बारीला मजा कशी येणार, बरोबर का नाही? हा, मग आई नका बाई ना बुवा तुला आज घेतल्याशिवाय जाय नाही. आणि बुवा पण घेतल्याशिवाय कधी जात नाही, घेतल्याशिवाय कधी. तुमची भट्टी आहे ना, मला समजलंय. आज तुम्ही त्याला लुडकवला असाल पार आतमध्ये. तुमची आत भट्टी आहे, मला माहिती आहे, सगळं मला माहिती आहे, आपण सगळा काढलेला आहे. बुवा देशी का विदेशी मला माहित नाही, पण काही असू दे, देशी विदेशी कंट्री माहित नाही बुवाची, पण देशी विदेशी कोंबड्या मात्र नक्की आहेत. या बुवाकडे एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. बुवा बुवा किती धंदे करतो, किती धंदे करतो बुवा, माहितीये तुम्हाला? सरपंच आहे तो वेगळा, कोंबडीचा धंदा याचा वेगळा, हा धंदा वेगळा ना. आता 4 महिने झाले का 4 महिने दाढी मिशा काढून तो धंदा करेल वेगळा. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अगं जाते तुझ्या न कामाची. हा, मग हा धंदा बुवाचा वेगळा, बरोबर? धंदेवाला बुवा भेटला. तर बघा आता कसं आहे ना, ट्रेंड सुरू आहे बघा. आवाज शार्प जाऊ दे, नको बेस बीस सगळा बेस आहे, बेस आहे का नाही हो सगळा? हा, आता बघा कसा विषय आहे, गवळण बुवाचा विषय आहे. तर आता गवळण म्हणजे प्रत्येकाला वाटतं शक्तिवाली काय बाई बोलेल, बरोबर ना? म्हणजे शक्तिवाली बोलला का तुरेवाला येऊन मग नंतर खदलवणार ना त्याच्यावर परत. आणि मग शक्तिवाला काय बोलायला पाहिजे? गोट्या सोट्या न तुझा दांडू न तुझी विटी न तुझा ह्याव न तुझा त्याव न तुझा घोंटोला न तुझा सुजवला न तुझा बुजवला सगळा झाला जुना. मग तुम्हाला नवीन पाहिजे का नाही? मग कसं आहे बघा, गवळण म्हणजे मर्मावर बोट, मर्मावर बोट, समोरचा तिथं आतमध्ये झोपलाच पाहिजे अशी गवळण गायची, बरोबर ना? त्याच्यात अश्लील ना माझ्या आया बहिणी उठून जाणार ना इथे बसलेल्या लोकांना राग येणार, पण गवळण झोमणार. कशी झोमणार ती बघा. अरे कितीदा सांगितलं तरी याला काही कळत नाही, आणि वाईट वृत्तीशिवाय याचे मन काही वळत नाही.
अरे बांधून जर ठेवला याला तर हा काही पळत नाही. आणि कान्हा खरं खरं बोलल्याशिवाय आज काय तुला दही न दूध मिळत नाही. खरं बोलायला शिक कान्हा. आणि म्हणून ही गवळण राधा काय गवळण गात आहे. आज बुवा पियाल आहे बरोबर, 100 काय 1000 काय 1 लाख 1% देऊन सांगणार बुवा पितो. हा ते आता तुम्हालाच माहिती, तुम्हीच आणून दिलं असेल त्याला पोटल्या मोटल्या का तुमच्या पोटल्या काय म्हणता होत्या. हा तर पण बुवा पितो का नाही? पितो का नाही? ओ पितो का नाही? मग आता नुसता दारू माणूस पितो, दही दूध पण पितोच ना. बघा गवळण, दही दूध पण पितो का नाही? मग धक्का धक्का होता या काळीज आहे. अहो वेळ झाली आईची आईची, मग सोडा की हात माझा लाजीवा, नजर इकडे ताईची. बरोबर. बुवा प्रत्येक वेळी प्रत्येक बारीत बुवाचा एक डायलॉग काय माहिती काय म्हणतो, मी चढ पातळ ना हा केवढा कातल. मला मला म्हणजे तर तुला काय या कातलावर झोपायचं आहे काय? बरोबर का नाही? तुला काय या कातलावर झोपायचं आहे का? तुला कशाला या कातलाचा प्रॉब्लेम काय असायला पाहिजे तुला? तू सड पातल आहेस तर तुझा कातल पण होऊ दे ना लवकर. का नुसता तुला पातल ना पातल, अरे सगळाच पातल होईल तुझा, मग पातलच राहिलास तर जरा घट होऊ तू पण. म्हणून म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला. गवळण बघा कशी लिहिली, माझं स्वतःच लिखाण असतं. म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, मागतो सारच काही स्वतःहून. कोण सांगते? राधा सांगते यशोदे माईला की यशोदे माई तुझा हा कान्हा जो आहे तो सगळं काही स्वतःहून मागतो, पण त्याने आधीच काय केलेलं आहे, मागतो सारं काही हा स्वतःहून, महा पिऊन पिऊन झालाय टून. बघा पोटल्या मोटल्या, पण पोटल्या मोटल्याचा विषय नाही, दह्या दुधाचा विषय. हा पिऊन पिऊन झालाय टून, किशोर बुवा पिऊन. आता किशोर जरी म्हटलं, हा किशोर पिऊन पिऊन, तरी हा किशोर नाही, कोण? नंद किशोर, बरोबर? काय पिऊन? दही दूध पिऊन पिऊन टून झालाय याचं पोट, असा विषय आहे. हा पिऊन पिऊन झालाय टून, किशोर पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून, पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन पिऊन झालाय सांगते गवळ्या घरची पिऊन पिऊन झालाय सांगते गवळ्या घरची सून.
म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, मागतो ताराच काही स्वतःहून. किशोर पिऊन पिऊन झालाय टून, किशोर पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन पिऊन झालाय सून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय सून, सांगते गवळ्या घरची सून.
नेहमी मागायची सवय बाई, याची सवय ही
याची सवय ही, याची सवय ही.
आवडतो म्हणतो फार लोणी दूध दही.
लोणी दूध दही, लोणी दूध दही.
यशोदा माई देऊ नको काही, यशोदा माई देऊ नको काही, याचा खोड्या या पटी सारून. पिऊन पिऊन झालाय टून, पिऊन पिऊन झालाय, कसा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन पिऊन झालाय सून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय सून, सांगते गवळ्या घरची सून.
अरे पिऊन पिऊन दमला तरी हावरा हा,
अरे हावरा, अरे हावरा,
नुसता फिरतोय माग माग कावरा बावरा हा.
कावरा बावरा, कावरा बावरा.
आपल्याला आणूया आज ठिकाणी, आपल्याला आणूया आज ठिकाणी, नको ही सारखी एकच धून. पिऊन पिऊन किशोर पिऊन पिऊन, कसं ग किशोर पिऊन पिऊन झालाय टून, पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. हा पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन पिऊन झालाय सून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय सून, सांगते गवळ्या घरची सून.
म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, म्हणतो दही दे मला आणि दूध दे मला, आता काढत काही स्वतःहून. हा पिऊन पिऊन झालाय सांगते गवळ्या घरची सून.
पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून. पिऊन पिऊन झालाय टून, सांगते गवळ्या घरची सून.
किशोर पिऊन पिऊन झालाय टून. आता.